सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. विद्यार्थी मित्रांनो, लोकमत माझे गुरु माझा आदर्श या मालिकेतील कुपन क्रमांक 78चं अचूक उत्तर आपण अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला त्यातून बरीच माहिती मिळू शकेल. कारण आता फक्त 2 कुपन आल्यानंतर 80 कुपन पूर्ण होणार आहेत. ज्यांच्याकडे सर्व कुपन असतील त्यांची प्रवेशिका पूर्ण होणार आहे. आज कुपन क्रमांक 78चं आपण उत्तर अभ्यासूया. प्रश्न, आईचा वाखाणण्यासारखा गुण कोणता आहे? कुपन क्रमांक 78, आईचा वाखाणण्यासारखा गुण कोणता आहे? आणि याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मदतीला धावून जाणे. पर्याय क्रमांक 1 समोर असलेल्या चौकटीसमोर बरोबरची खूण करून विद्यार्थ्यांनी आपलं उत्तर नोंदवायचं आहे. कात्रीने डॉट डॉट दाखवलेला भाग कापून तो आपल्या प्रवेशिकेमध्ये चिकटवायचा आहे. 80 कुपन पूर्ण झाल्यानंतर प्रवेशिका कुठे, केव्हा, कशी जमा करायची याचं मार्गदर्शन आज एका अप्रतिम व्हिडिओच्या माध्यमातून केलं जाईल. त्यासाठी आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. धन्यवाद.